नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे बुधवार, उद्या आहे परिवर्तिनी एकादशी. आता ही एकादशी असल्यामुळे आता ही जी एकादशी आहे तर गणेश चतुर्थीच्या वेळेस आलेली आहे, कारण की गणपती बाप्पाचं आगमन तर सगळ्यांच्या घरी झालंच आहे. गणपती बाप्पाची आपण सेवा करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, आता एकादशी आल्यामुळे मग एकादशी निमित्त आता आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी किंवा आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट व्हावे म्हणून आपण इतर वेळी काही सेवा उपाय करत असतो, पण त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. पण एकादशी या तिथीच्या दिवशी म्हणा किंवा इतर तिथीच्या दिवशी जर आपण काही सेवा आणि त्याचबरोबर उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. तर बऱ्याच वेळा काय होतं की घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असते की ती व्यक्ती खूप कष्ट करते, पण पाहिजे तसं त्या व्यक्तीला यश मिळत नाही, किंवा घरामध्ये भरपूर पैसा येतो पण कुठल्या मार्गाने खर्च होतो हे समजत नाही, किंवा घरात आलेला पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी टिकून राहण्यासाठी पण आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय म्हणजे काय करायचा आहे की तुळशीला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. आता एकादशी कोणतीही असेल तर त्या दिवशी आपण एकादशीच्या दिवशी तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. आता प्रत्येकाला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं तर शक्य होत नाही, म्हणून मग काय करायचं आहे, ज्यावेळेस घरातील प्रत्येक व्यक्ती स्नान करत असेल तर प्रत्येक व्यक्तीच्या स्नान करण्याच्या पाण्यामध्ये काय करायचं आहे, दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे, किंवा मग तुम्ही एखादं तुळशीपत्र खाली पडलेलं असेल तर ते पण तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. पण तुळशीपत्र टाकल्यानंतर काय करायचं आहे की तुळशीपत्र मग आपल्याला तिथून उचलायचं आहे आणि निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. कारण की काय होईल की बाथरूममध्ये जर आपण टाकलं तर ते तुळशीपत्र तिथेच राहिलं नाही पाहिजे, या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तिथून उचलायचं आहे बाथरूममधून आणि मग निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. त्यापेक्षा तुम्ही दोन थेंब गंगाजल टाकू शकता. गंगाजल टाकल्यानंतर मग स्नान करत असताना काय म्हणायचं आहे, हर हर गंगे असा मंत्र म्हणायचा आहे. आणि ज्यांना जर शक्य होत असेल तीर्थ ठिकाणी, ज्यांच्या जवळपास तीर्थक्षेत्र असेल तर तिथे तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करायचं आहे. कारण की आपल्याला प्रत्येक वेळेस तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, म्हणून मग आपल्याला घरीच अशा पद्धतीनं स्नान करायचं आहे. आता जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर जिथे कुठे पूजेचं वगैरे साहित्य भेटतं तर त्या ठिकाणी तुम्हाला छोटीशी बॉटल गंगाजलचं सहज उपलब्ध होऊन जाईल. मग ते घरी घेऊन यायचं आहे आणि मग आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर मग काय करायचं आहे, आता एकादशी असो किंवा इतर दिवस असो तर त्यावेळेस आपण मग दरवाजापुढे रांगोळी ही काढतच असतो. छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे. जिथे तुळशी वृंदावन आहे तिथे पण आपल्याला छोटीशी रांगोळी काढायची आहे. जी कोणती रांगोळी काढत असेल त्यामध्ये मग हळदी कुंकू टाका किंवा मग रंग तुम्ही भरू शकता, कारण की पूर्णपणे पांढरी रांगोळी ही कधीच काढत नाहीत, म्हणजे पांढरीपणे पूर्णपणे ठेवत नाही, त्यामध्ये थोडे तरी रंग भरले जातात.
आणि घराचा जो मुख्य उंबरठा आहे तर उंबरठ्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. एका पावलामध्ये हळद, एका पावलांमध्ये कुंकू अशा पद्धतीने भरून मग आपल्याला एकादशीच्या निमित्ताने मग अशी सजावट करायची आहे. कारण की आता आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, लक्ष्मी टिकून राहावी, घरातील दारिद्र्य नष्ट व्हावे म्हणून जर आपल्या घराचा जर मेन उंबरठा स्वच्छ असेल तर माता लक्ष्मी अशाच ठिकाणी राहते, जिथे स्वच्छता असेल त्याच ठिकाणी माता लक्ष्मी स्थिर राहते. आता जर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहत नसेल तर मग जर घराच्या बाहेर सकाळी उठल्यानंतर ह्या सगळ्या दररोज तुम्ही ह्या गोष्टी केल्यात तरीही चालेल. म्हणजेच की काय, रांगोळी काढायची, स्वच्छता ठेवायची, दरवाजावरती माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत उंबरठ्यावरती, तर ह्या सगळ्या गोष्टी दररोज पण तुम्ही करू शकता. त्यानंतर मग काय करायचं आहे, दरवाजाला जर तुम्हाला शक्य होत असेल तर आवर्जून आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. कारण की आंब्यांच्या पानांमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि आंब्यांच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणून आंब्यांच्या पानांचं तोरण प्रत्येक सणावारांना लावलं जातं. नंतर काय करायचं आहे, आपण मग देवपूजा करून घ्यायचं आहे. देवपूजा झाल्यानंतर आपलं जिथे तुळशी वृंदावन आहे तर तिथून मग एखादं आपल्याला तुळशीचं पान घ्यायचं आहे. तर जर तुमच्याकडे मग खाली पडलेलं पान नसेल तर मग त्यासाठी तुम्ही हा उपाय करण्यासाठी आदल्या दिवशी तोडून ठेवू शकता किंवा तुमच्याकडे घरात असेल एखादं आदल्या दिवशी घेतलेलं पान तर ते पण घेऊ शकता तुम्ही. कारण की तुळशीपत्र जे आहे तर तोडल्यानंतर तिथून चोवीस दिवस शिळे होत नाही, म्हणून मग तुळशीपत्र तुम्ही शिळे पण घेऊ शकता. आणि कारण की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला जल पण अर्पण केलं जात नाही आणि तुळशीपत्र चुकूनही तोडले जात नाही. कारण की एकादशीच्या दिवशी तुळशी माता जी आहे तर आपल्या भगवान श्रीहरी विष्णूंसाठी व्रत करत असते. जर आपण तुळशी मातेचं जर आपण पान तोडलं तर तुळशी मातेचा उपवास मोडला जातो, म्हणून मग पान तोडलं जात नाही. तुम्ही खाली पडलेलं पान घ्यायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण देवघरात दिवा प्रज्वलित करतो, पण जी सेवा उपाय करणार आहोत त्यासाठी वेगळा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायचा आहे, त्यामध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि एखादी पंती घ्यायची आहे. आणि मग पंतीमध्ये आपल्याला तुम्हाला जर शक्य होत असेल तर आवर्जून तुपाचाच दिवा लावायचा आहे. जर तूप नसेल तुमच्याकडे तर इतर जे तेल टाकलात तर त्यामध्ये थोडीशी त्या दिव्यामध्ये हळद टाकायची आहे, एक लवंग टाकायची आहे आणि फुल असलेलं काय करायचं आहे, छान चांगलं लवंग टाकायचं आहे. कारण की खराब वगैरे आपण वस्तू न घेता चांगलंच वस्तू घ्यायचं आहे. नंतर मग दिव्याला फूल वगैरे अर्पण करायचं आहे. आणि आपण जे पान घेतलं आहे तुळशीपत्र, तर त्या तुळशीपत्रावरती आपल्याला काय करायचं आहे, चंदनाने कमी अक्षरामध्ये आपली जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल लिहायचं आहे. घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नसेल लक्ष्मी लिहायचं आहे, किंवा घरामध्ये एखाद्या व्यक्तीसाठी तुम्ही प्रयत्न करत असाल नोकरीसाठी म्हणा किंवा मुलामुलींचे विवाह जुळून येत नसेल, जे पण काय असेल ते कमी अक्षरामध्ये लिहायचं आहे. आणि ते जे पान आहे तर तुमच्याकडे जर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तुम्ही बाळकृष्णांना अर्पण करू शकता किंवा मग भगवान श्रीहरी विष्णूंची असेल तर श्रीहरी विष्णूंना अर्पण करू शकता किंवा मग कोणतीच नसेल तर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तींना पण तुम्ही हे पान जे आहे तुळशीपत्र ते अर्पण करू शकता. अर्पण केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, मग एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे आणि तुमची जी पण काही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे, सांगायचं आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी. आणि ते जे पान आहे तर दिवसभर आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेस म्हणजेच की चारच्या नंतर ते पान तिथून उचलायचं आहे आपल्याला आणि जिथे आपलं तुळशी वृंदावन आहे तर तुळशी वृंदावनाच्या तिथे मग आपल्याला हे जे पान आहे तर एखाद्या लाल पोटलीमध्ये आपल्याला ते पान बांधायचं आहे. देवपूजेमध्ये जे वस्त्र असतं ते वस्त्र घेऊन त्यात बांधायचं आहे ते पान. आणि नंतर मग जिथे तुळशी वृंदावन आहे त्या तुळशी वृंदावनाची एखादी जाडसर फांदी बघायची आहे आणि त्या जाडसर फांदीला मग हे जे पोटली बनवली आहे तर ती अर्पण करायची आहे, म्हणजेच की बांधायची आहे जाडसर फांदी बघून. आणि बांधत असताना तुम्ही त्या पानावरती जे पण काही इच्छा लिहिली आहे तर तीच इच्छा मग सांगायचं आहे. तुळशी मातेला पण प्रार्थना करायचं आहे तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी जे पण काय असेल तर ते सांगायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत मग प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता जर तुम्हाला प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा नसेल तर त्यावेळेस तुम्ही स्वतःभोवती पण प्रदक्षिणा घालू शकता. प्रदक्षिणा घालत असताना फक्त मंत्र म्हणायचा आहे, या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आता हा उपाय मग कोण करू शकतं, तर मग हा उपाय घरातील कोणतीही महिला करू शकते. पण महिलांना जर मासिक धर्म असेल तर उपाय करता येणार नाही, त्यावेळेस घरातील इतर व्यक्तीने केला तरीही चालेल. पण घरामध्ये जर सूतक असेल तर हा उपाय घरामध्ये कोणत्याच व्यक्तीला करता येणार नाही. त्यावेळेस मग तुम्ही हा उपाय पुढील महिन्यात जी एकादशी येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका किंवा मग श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.